कळंब येथे बांधकाम कामगारांची बनावट दस्तावेज बनविणाऱ्या सेतू चालकावर पोलिसांनी कारवाई करीत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 90 दिवसांचे बोगस बांधकाम कामगार नोंदणी प्रमाणपत्र तयार करून फसवणूक करणाऱ्या राळेगाव कळंब येथील कॉम्प्युटर सेंटरवर कामगार अधिकारी कार्यालयाच्या पथकाने धाडे टाकून पर्दाफाश केलाय. बोगस प्रमाणपत्रे जप्त केली असून दोघांवर गुन्हे दाखल करण्यात आले. ही कारवाई मंगळवारी करण्यात आली. सुनील दयालराव ढोरे, प्रज्वल शिरस्कर अशी गुन्हे दाखल झालेल्यांची नावे आहेत. कामगार मंत्री, प्रधान सचिव, सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी बोगस प्रमाणपत्र प्रकरणी कारवाईचे आदेश दिले होते. कामगार उपआयुक्त चंद्रकांत राऊत यांनी बांधकाम कामगारांच्या बोगस कागदपत्रांद्वारे होणाऱ्या नोंदणीबाबत अमरावती विभागाची बैठक घेऊन दक्षता पथके गठीत केली. बोगस नोंदणी करणारे दलाल, संशयित व्यक्तीविरोधात कारवाईच्या सूचना दिल्या. जिल्ह्यात कामगार अधिकारी रा. रा. काळे यांच्या मार्गदर्शनात राजेश वनारे व सतीश देशमुख यांनी राळेगाव येथील नाविन्य कॉम्प्युटर व कळंब येथील साई कॉम्प्युटर सेंटरवर धाड टाकली. राळेगावात 90 दिवसांचे बनावट प्रमाणपत्र प्रकरणात 60 कागदपत्रे ताब्यात घेण्यात आली. कळंब येथे 2 कामगारांकडे प्रमाणपत्राची मागणी केली असता त्यांनी झेरॉक्स दिली. साई सेंटरमध्ये कळंब नगर पंचायतीमधील अधिकाऱ्यांनी सही केलेली कोरी कागदपत्रेही आढळून आली. त्यावरून राळेगाव व कळंब पोलीस ठाण्यात राजेश वनारे यांनी तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी दोघांवर गुन्हे दाखल केले.